लावलं. ए कुकडं चाललं रे? नळ्या उघडीच आता. हे पाहिजे, मस्त पाणी लागलं. असं पाणी लागायला पाहिजे, मूर्त जाते असं. बारक्या बारक्या, हे पाहिजे, मस्त लागलं. झाडं पिवळे पडले आणले काय?
हा फवारा गिवारा काही नसते काय?
हा, फवारा मार लागते ना. हे असे तू व्हिडिओ कॉल जा ना असे आणि फक्त बाय बाय नव्हती पहिले, हे नव्हती आहे बारके.